राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या मोरेवाडी येथील कंजारभाट वसाहतीत असणाऱ्या बेकायदेशीर गावठी दारू हातभट्ट्या राजारामपुरी पोलिसांनी उद्ध्वस्त केल्या आणि या प्रकरणी आरोपी विजय जॅक्सन बागडे, चरणसिंग बागडे, रोहित प्रकाश माटुंगे, मनोज मोहन मिनेकर, सर्व राहणार मोरेवाडी कंजारभाट वसाहत, कोल्हापूर यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. मोरेवाडी येथील कंजारभाट वसाहतीमध्ये बेकायदेशीर गावठी हातभट्ट्या चालू आहेत. त्यावर कारवाई करून या हातभट्ट्या कायमस्वरूपी बंद करण्याकरिता पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण आणि त्यांचा पोलीस स्टाफ यांनी घटनास्थळी जाऊन बेकायदेशीर दारूच्या भट्ट्यांवर कारवाई करून 76,900 रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, police head constable Krishnath Patil, police constable Sandeep Sawant, Vishal Shirgaonkar, Satyajit Sawant, Sushant Talap, Nitish Bagdi, Amol Patil यांनी केली आहे.